गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत ठाणे मनपा भरती 2025 ही जाहिरात येऊन साधारणतः 2 महिने होत आहेत. तर ह्या पदाकरिता वेगवेगळ्या पदांची 1700 प्लस जागा आहेत. यामध्ये ANM, GNM, staff nurse, स्वच्छता निरीक्षक, MPW, pharmacist officer, तर या वेगवेगळ्या पदांकरिता नेमकी परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे आणि ह्या परीक्षेमध्ये ऑफलाईन राहणार आहे का ऑनलाईन राहणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, या संपूर्ण बाबी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. यामध्ये ठाणे मनपा भरती 2025 करिता ऑफर 5 डिसेंबर पर्यंत म्हणजे उद्याच्या पर्यंत ऑफर आहे. कोणतीही बॅच म्हणजे तुम्ही ANM, GNM, staff nurse, SI, MPW, औषध निर्माता अधिकारी किंवा फायरमॅन ज्यांचा 10वी नंतरचा 6 महिन्याचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरिता या बॅचेस तांत्रिक विषयासहित, ओके, तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघता येणार आहेत. तांत्रिक प्रश्नाचा मोठ्या प्रमाणामध्ये सराव, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8329588625 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता ठाणे मनपा भरती 2025 एकूण पदे 1700 प्लस आहेत. यामध्ये परीक्षा कधी होणार आहे तर बघा, आता सध्या आचारसंहितेचा कालावधी चालू आहे आणि ज्या परीक्षेचे टाइमटेबल आलेले आहेत म्हणजे यामध्ये MPSC असेल किंवा बाकी जे एक्झाम आहेत त्यांचे सगळ्यांचे टाइमटेबल आलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे तारखा आता सध्या या मंथमध्ये तरी शिल्लक नाही. आणि सगळ्यात महत्वाची जी बाब आहे, कोणत्याही परीक्षेची जाहिरात आल्यानंतर सगळ्यात महत्वाचा असतो तो सिलेबस, अभ्यासक्रम. या महानगरपालिकेने त्यांच्या वेबसाईटला सुद्धा आपण बघितलेला आहे किंवा कुठंच अवेलेबल करून दिलेला नाहीये. तर सुरुवातीला काय येणार आहे, सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम प्रत्येक पदांचा, तांत्रिकचा, अतांत्रिकचा, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही सुद्धा अभ्यासक्रम सुरुवातीला पब्लिक होणार आहे, त्यांच्या वेबसाईटला उपलब्ध होतील. त्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 महिन्यानंतर तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. मग त्यामध्ये अजून वेळ की हॉल तिकीटला 8 दिवस अगोदर तुम्हाला उपलब्ध होतील. निगेटिव्ह मार्किंग त्यामध्ये सांगितलेली नाही, परंतु ग्रुप लेवल टायमर असेल किंवा निगेटिव्ह मार्किंग हे 8 दिवस अगोदर सांगू शकतात. तर आतापर्यंत जे एक्झाम झालेले आहेत TCS pattern किंवा IBPS पॅटर्ननुसार प्रत्येक परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग सुरू आहे, लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण त्या दृष्टीने त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करायची आहे. जे काही करताय ते 100% करा. आणि कोण घेणार आहे तर TCS company मार्फत ऑनलाईन. ओके, TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा कंडक्ट होणार आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. मग आता वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे म्हटल्यानंतर या परीक्षेचं 100% नॉर्मलायझेशन होणार आहे, बरोबर आहे. तर नॉर्मलायझेशनचा एवढा काही फरक पडणार नाही. तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा, आतापासून सुरुवात करा अभ्यासाला. प्रत्येक पदांचं सिलेबस म्हणजे नॉन टेक्निकल तर आपल्याला सगळ्यांना माहितच आहे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. टेक्निकलचे पण बऱ्यापैकी म्हणजे 70% पार्ट तोच असतो. आतापर्यंत नवी मुंबईमध्ये, मीरा भाईंदरमध्ये सुद्धा एक्झाम झालेले आहेत, तोच सिलेबस होतो. थोडाफार जरी बदल असेल तर आपल्याला नवीन सिलेबस आल्यानंतर तेवढा कव्हर करायला वेळ लागणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे या वेगवेगळ्या बॅचेस चालू आहेत, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, हो म्हणूनच चालायचं आहे, अभ्यास करायचा आहे. एक्झाम सांगितली आणि परीक्षा कधी होणार आहे तर मी महत्वाची माहिती देत आहे तुम्हाला. आता सध्या डिसेंबर चालू आहे, तर साधारणतः आजच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये, ओके, नोट डाऊन करून घ्या, स्क्रीनशॉट काढला तरी चालेल. का सांगत आहे, झडपी आणि मनपा महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारीमध्ये लागणार आहेत, त्यामुळे त्यावेळेस पण आचारसंहिता असेल, त्यामुळे आणि तुमचे एक्झाम सिलेबस यायचा बाकी आहे, त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये आचारसंहिता झाल्यानंतर तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. तर त्याकरिता आपल्याला आतापासूनच या मेगा ऑफर चालू आहे. म्हणजे तुमची औषध निर्माता असेल, लॅब टेक्निशियन, स्वच्छता निरीक्षक, MPW, ANM, JNM, 5000 ऐवजी आपण 2000 रुपयामध्ये तुम्हाला बॅच देत आहोत. तांत्रिक विषयासहित आहेत. या बॅचेस तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर स्पेशल स्वच्छता निरीक्षकची सुद्धा बॅच अवेलेबल आहे. याचे सुद्धा लेक्चर संध्याकाळच्या वेळेमध्ये घेतले जातात मॅक्झिमम, म्हणजे काही जे विद्यार्थी पार्ट टाइम जॉब करताय, ज्यांना वेळ नाही, त्यांना संध्याकाळच्या वेळेमध्ये लाईव्ह सुद्धा बघता येतात. लाईव्ह नाही बघितले तुम्हाला रेकॉर्डिंग सुद्धा अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा जाता आता, तसेच चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. Thank you.